नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. सकाळच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत आणि या बुलेटिनची सुरुवात अधिवेशनासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातमीनं, कारण पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस पुन्हा एकदा वादळी ठरण्याची शक्यता आहे किंवा वादळी ठरणार का याकडे सर्वांचं लक्ष आहेच. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी काल भाजपचे बारा आमदार ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून निलंबित करण्यात आले. त्याचे पडसाद विधिमंडळाच्या सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर देखील पडले. त्यामुळे आज विरोधक असलेल्या भाजप विधिमंडळ परिसरामध्ये Maha Vikas Aghadi सरकारच्या विरोधात आक्रमक आंदोलन करणार असल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे सत्ताधारी बाकावर असलेल्या नेत्यांसमोर साधारणतः वीस हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्याचं लक्ष असणार आहे. त्यामुळे आजच्या विधिमंडळाच्या कामकाजामध्ये काँग्रेस आग्रही असलेल्या कृषी कायद्याबाबत ठराव आणला जाणार का याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. सागर, कालचा दिवस तर कसा वादळी ठरला हे आपण पाहिलं, आज काय काय होण्याची शक्यता?
पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आणि शेवटचा दिवस आज आहे. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधारणतः तेवीस हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा होईल आणि आज त्या मंजूर करण्याचा आग्रह सरकारच्या वतीने असेल. दुसरीकडे निलंबित आमदार आणि प्रश्नांना न दिलेली उत्तरं यामुळे भाजप सभागृहाच्या बाहेर आणि सभागृहात प्रचंड आक्रमक होईल, वेगवेगळे आरोप करतील असं सांगण्यात आलेलं आहे. जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार आज विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis Maha Vikas Aghadi सरकारमधील एका मोठ्या मंत्र्याच्या भ्रष्टाचाराचे आरोप आणि काही पुरावे देखील सभागृहात सादर करणार असल्याची माहिती मिळते. अर्थात महाविकास आघाडीसाठी पोटात गोळा आणणारा दिवस असेल की काय हे पाहणं औत्सुक्याचं राहील, कारण की मागील अधिवेशनामध्ये संजय राठोड, अनिल देशमुख दोन मोठ्या कॅबिनेट मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता. आता या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विरोधी पक्ष नेते फडणवीस नेमकं कोणावर आरोप करतायत महाविकास आघाडीमधील मंत्र्यांवर हे पाहणं औत्सुक्याचं असेल. दुसरीकडे या सगळ्या कालच्या घडामोडीनंतर आज देखील भाजप काही ठिकाणी आंदोलन राज्यात करते, त्याचे सुद्धा पडसाद आज सभागृहात उमटले असं म्हटलं जातं. काँग्रेस पक्षाने विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या मागणीकडे महाविकास आघाडीतील इतर दोन मित्रांनी केराची टोपली दाखवलेली आहे. आता दुसरी त्यांची मागणी जी होती की केंद्राने जो कृषी कायदा केलेला आहे त्या विरोधात ठराव आणणं आणि राज्यामध्ये नवीन कायदा लागू करण्याबाबत ठराव मंजूर करून घेणं, प्रस्ताव आणणं. वास्तविक विधानसभेच्या कामकाज पत्रिकेवर मात्र कृषी कायद्याच्या संदर्भामध्ये कोणताही प्रस्ताव आणणार असल्याचं दिसत नाही. कदाचित असं सांगितलं जातं की आयत्या वेळेस काँग्रेस या संदर्भामध्ये काँग्रेसची जी भूमिका आहे ती आयत्या वेळेस सभागृहात आणली जाईल आणि त्यावर चर्चा केली जाईल आणि ठराव मंजूर केला जाईल. या विरोधात भाजप किती पद्धतीने आक्रमक भूमिका मांडते, कारण की आज दोन विषय केंद्र सरकारच्या विरोधात आहेत विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये.
केंद्रांनी लसीकरणाच्या बाबत घेतलेली भूमिका आणि राज्य सरकारची भूमिका यावर सविस्तर चर्चा केली जाईल असं सांगितलं जातं. आणि एक ठराव आणला जातोय की ज्यामध्ये दर, दर महिन्याला तीन कोटी लसी केंद्र सरकारने राज्य सरकारला द्याव्यात.
हम्म
आता मुळात असं म्हणत राज्य सरकारने केंद्र सरकारकडे परत एकदा लसीकरणाबाबत त्रुटी आहेत आणि केंद्र सरकारकडेच बोट दाखवलेलं आहे. याच्यावरून सुद्धा भाजप आणि सत्ताधारी यांच्यामध्ये मोठं वाक्ययुद्ध होऊ शकतं, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होऊ शकतात असं सांगितलं जातं.
जी
एकूणच आजचा दिवस पूर्ण वादळी ठरेल असं म्हटलं जातं.
बरोबर आहे सागर, खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि ज्यावेळेला कामकाजाला सुरुवात होईल तेव्हा आपण तिकडची दृश्य सगळी पाहणार आहोतच, नेमकं काय आज घडतंय. आता ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून काल सभागृहामध्ये राडा झाला, आपण सगळ्यांनी पाहिलं. यावेळी सत्ताधारी आणि विरोधक हे दालनामध्ये एकमेकांच्या अंगावरती धावून गेल्याचं दिसलं. तर यावेळी शिवीगाळ सुद्धा करण्यात आली. या घटनेनंतर बारा आमदारांचं निलंबन करण्यात आलं. नेमकं विधानसभेत काय आरोप प्रत्यारोप करण्यात आले ऐकूयात.
माझ्या आई बहिणीवरून शिव्या देऊन आतमध्ये घुसले आणि घुसले ते घुसले घुसले ते घुसले. काही सदस्यांनी त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला तर जशी एखादी राडेबाज असतात, गावगुंड असतात, अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी आमच्या अंगावर तुटून पडत होते, तुटून पडत होते. मी सातत्याने यांच्या वरिष्ठांना सांगत होतो की तुम्ही ह्यांना आवरा, तुम्ही थांबा, ह्यांना बसवा, आपण बोलू. त्यांनी त्यांची भाष्य अशी होती की जे आम्ही आवरणार नाही, आम्ही तुमच्यावर रागात आहोत.
विरोधकांना बोलवलं पाहिजे, आमच्याशी चर्चा केली पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला जर काही कारवाई करायची असेल तर केली पाहिजे. अन्यथा म्हणजे कोणी वासरू मारलं म्हणून दुसरा गाय मारेल अशा प्रकारची अवस्था जर या ठिकाणी होणार असेल तर हे लोकशाहीला योग्य नाही. जी घटना घडली आहे ती त्या त्या ठिकाणी दोन्ही बाजूचे आमदार एकमेकाला भिडले आणि ते भिडू नाही दिले. आपण आपण त्यांना मागे केलं. मी स्वतः, मी विरोधी पक्षनेता, पण मी स्वतः असं पूर्ण दोन्ही हे करून सगळ्यांना आमच्या सभासदांना पूर्ण मागे नेलं आणि तिथे भांडण होऊ दिलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं माननीय अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचा प्रस्ताव आणणं हे काही योग्य होणार नाही.
माननीय अध्यक्षांच्या दालनात पुन्हा एकदा सर्व सदस्यांनी गैरवर्तन केले आणि तालिका पीठासीन अधिकाऱ्यांना शिवीगाळ व धक्काबुक्की केली. सभागृहाची प्रतिष्ठा मलिन करणारे अत्यंत अशोभनीय व बेशिस्त गैरवर्तन केल्यामुळे ही विधानसभा ठराव करीत आहे की डॉक्टर संजय कुटे, ॲडव्होकेट आशिष शेलार, अभिमन्यू पवार, गिरीश महाजन, अतुल भातखळकर, ॲडव्होकेट पराग अळवणी, श्री हरीश पिंपळे, श्री राम सातपुते, श्री जयकुमार रावत, श्री योगेश सागर, श्री नारायण कुचे, श्री कीर्तिकुमार उर्फ बंटी भांगडिया यांचे सदस्यत्व एक वर्षाकरता निलंबित करण्यात यावे. तसेच निलंबनाचा कालावधीत निलंबनाच्या कालावधीत त्यांना Mumbai व नागपूर येथील Vidhan Bhavan आच्या सीमेत येण्यास बंदी घालण्यात यावी.
तर भाजपच्या बारा आमदारांचं निलंबन केल्यानंतर महाजन, शेलार, रावल यांनी सरकारनं त्यांच्यावरती केलेले आरोप पूर्णपणे फेटाळून लावलेत. ते काय म्हणाले ते ऐकूयात.
पक्षाचे आमदार त्या ठिकाणी होते, नुसते भास्कररावांचा हा विषय नाही, सत्ताधारी पक्षाचे आमदार होते त्यांच्या दालनामध्ये, आमचे आमदार गेलेले होते संतापून किंवा तुम्ही आम्हाला बोलू का देत नाही म्हणून आमचा राग होता. परंतु मला वाटतं की त्या ठिकाणी त्यांच्याविषयी तो विषयच नव्हता, परंतु दोन्ही पक्षांचे आमदार सत्ताधारी पक्षाचे होते, आम एकमेकांना भिडलेले होते, भिडलेले म्हणजे अगदी शाब्दिक चकमकी त्या सुरू होते, थोडे हातापायीवर पण आलेले होते, परंतु भास्कररावांबद्दल कोणी त्या ठिकाणी अपशब्द बोललेलं नाही. खरं म्हणजे त्यांनी ते स्वतःच्या अंगावर घेतलं आणि आम्हाला मुद्दाम म्हणून जाणीवपूर्वक संख्याबळ घटवण्याच्या दृष्टीने विरोधी पक्षाचं त्यांनी या ठिकाणी हे, अ, जे सस्पेन्शन केलेलं आहे ते केलेलं आहे. मला वाटतं हे अतिशय चुकीचं आहे, हे अतिशय दुर्दैवी आहे. म्हणजे विषय हा आमदार आमदारामध्ये चाललेला होता आणि त्यांनी तो मुद्दामून आपल्या अंगावर घेतला की जेणेकरून आमचं सस्पेन्शन त्यांना करायचा करता येईल.
ज्या पद्धतीची शिक्षा सुनावली गेली, हा सगळा प्रकार बघितल्यावर तालिबानी संस्कृतीला सुद्धा लाजवेल असे नवे तालिबानी ठाकरे सरकारमध्ये झाले आणि त्यामुळे हे नवे तालिबानी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या रूपाने महाराष्ट्रात राज्य करू पाहतायत, याचा मी जाहीर निषेध करतो. याचं कारण मी स्वतः किंवा माझ्या कुठल्याही पक्षाच्या सदस्याने भास्कर जाधव सन्माननीय काय किंवा कोणालाही शिवी दिली नाही.
राजकारणात कपडे फाडून नाटक करण्याचा खेळ आपण अनेक वेळा पाहिला. वास्तविक सारे लोक एक दुसऱ्याचे मित्र असतात, पण आता कुठंतरी आकडे कमी करणं, षडयंत्र रचणे यातला भाग आहे. या लेवलवर कधी कोणी जात नाही. ओबीसीच्या विषयावर आम्हाला का बोलू दिलं नाही? व्हीजेएनटी संदर्भात तुम्ही बोलू दिलं पाहिजे होतं, तुम्ही अध्यक्ष नाही आहेत आणि म्हणून तुम्ही असं रेटलं नाही पाहिजे होतं, हे एवढा मुद्दा होता. त्याच्यामध्ये दोघंही लोक गेले, बोलले, तेही काय अपशब्द बोलले आणि त्याच्या माध्यमातून असं काय कुठल्या लेवलला गेलं नाही. पण नंतर एक तास सभागृह बंद करून हे षडयंत्र, हे प्लॅनिंग रचून हे भाजपचे आमदार कमी करण्याचा प्रयत्न आहे. या षडयंत्राचा आम्ही निषेध करतो.
तर भाजप आमदारांनी दिलेल्या प्रतिक्रियेनंतर हसन मुश्रीफ आणि सुनील प्रभू यांनी भाजपवरती जोरदार टीका केली आहे. विधानसभेत माईक हिसकावणं, शिवीगाळ करणं असा प्रकार राज्याच्या इतिहासामध्ये कधी झाला नसल्याचं मुश्रीफ म्हणालेत. तर अशा प्रकारचं बोलणं असंसदीय असल्याचं सुनील प्रभू म्हणालेत.
तुम्ही जर लाईव्ह बघितलं असाल की ते विधानसभेमध्ये अध्यक्षाच्या समोर जाणं, माईक हुसकावणं, घोषणा देणं, राजदंड पळवण्याचा प्रयत्न करणं आणि सभागृहाच्या बाहेर येऊन सभापतींच्या दालनामध्ये जाऊन त्यांना शिवीगाळ करणं, फार म्हणजे असा प्रकार कधी राज्याच्या इतिहासात घडलेला नाही. स्वतः अध्यक्षांनी सांगितलं इतकं म्हणजे, म्हणजे ते म्हणाले की मला आयुष्यात हे छत्तीस वर्ष येत आहे, फार दुर्दैवी घटना आहे.
ज्यावेळी भास्करराव जाधव यांना शिवीगाळ करण्यात आली त्यावेळी या बाजूने देखील अशा पद्धतीने बोलणं हे असंसदीय आहे, म्हणून साहजिकच आवाज चढवण्यात आला. पण ज्या पद्धतीने तालिका अध्यक्षांशी आज जो व्यवहार झाला तो महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लोकशाहीला काळींबा फासणार.
विधान